हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Leukemia. Leukemia चा मराठीत अर्थ रक्ताचा कर्करोग, रक्तार्बुद, श्वेतकोशिकार्बुद, पंडुरोग होत आहे. Leukemia ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was diagnosed with leukemia. दुसरा वाक्य आहे, This patient is undergoing a drug therapy for leukemia. तिसरा वाक्य आहे, After two years of chemotherapy treatment for leukemia, she is fairly well. चौथा वाक्य आहे, He is being treated with steroids for leukemia.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.